हॅलो मंडळी, मी अजय कांबळे माझ्या यूट्यूब चॅनल ajaykamble.officialवरती अजून एक व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत आहे. बाजूला जो दिसतोय तुम्हाला हा माझा भाऊ संकेत कांबळे आणि अजून बरीचशी पोरं आमच्यासोबत आहेत. ॲक्च्युली आज 30 तारीख आहे, 30 मार्च 2024 आणि एवढं ऊन आहे गावी, तर त्यासाठी आज आम्ही प्लॅन केलेला आहे की आमच्या इथे एक पाण्याची कोंड आहे, तिथं जायचं आहे स्विमिंग करायला, पोहायला. म्हणजे एवढ्या उन्हामध्ये जरा त्या थंड पाण्यामध्ये पोहून जरा आम्ही पण मजा घेऊ आणि तुम्हाला पण मी पूर्ण व्यवस्थित दाखवण्याचा प्रयत्न करेन. सो चला आता मी जायचं पुढचं तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. चला आता सुरुवात केलेली जायला, म्हणजे बहुतेक आपल्याला तिथे पोचण्यासाठी जेमतेम किती वेळ जातो रे आपल्याला इथून? 15 ते 20 मिनटं जातात चालत चालत तिथपर्यंत जायला. म्हणजे जाताना पण तेवढाच दम लागतो, घाम येतो आणि तिथून आंघोळ करून फ्रेश वाटतं आणि येता येताना परत घामाघूम होऊन जातो आम्ही. बघूया चला आता कसा दिवस जातो आजचा आपला. हे काय फणसाचं झाड आमच्या गावातलं, फणस वगैरे लागलेत मस्त, बरका फणस बोलतात त्याला. आणि दुसरा एक फणसाचा प्रकार असतो तो काफा फणस, तो आमच्या इथे सध्या खूप रेअरली भेटला तर भेटतो. हा हा एक भाव आहे माझा, त्याच्या घराच्या इथे आहे एक झाड काफ्या फणस. अजून आमच्या वाडीतली दोन पोरं आम्हाला जॉईन झाले आहेत, आमचेच भाऊ आहेत ते छोटे दोघं जण पुढे चालतात ते सध्या. पुढे आपल्याला करवंद पण भेटणार आहेत बघायला. यार ते मधमाशांची पोळी आहेत का रे, मोठी होती ती पुढे आहेत की गेली? हेच झाड ना रे पुढे आहे ते फणशीचं झाड. करवंद आहेत का बघा रे.
दमायला झालं, जवळजवळ 5 ते 10 मिनिटं होऊन गेली चालून चालून. अजून बहुतेक 5 मिनिटाचं अंतर अजून बाकी आहे. काय रे,
काय बना.
काय इथे आमच्या गावातले जेवढे पण वाघ आहेत ना ते सगळे इथे पाणी प्यायला येतात. हा त्यांची जागा आहे, स्पॉट आहे पाणी प्यायचं. आणि बाकीचे वाघ आहेत बारके बारके थोडेसे, ते पुढे 4 वाघ चाललेत माझ्या, गावठी वाघ.
तो तो तो
काय आंबा आहे काय?
तो इथे का तो का
पाडताय की काय? पाड, चल पाडून दाखव चल.
माणूस काही
3 दगडींचा चान्स देतो, 3 दगडींमध्ये पाड. आंबा कुठे आहे आणि याचा नेम बघा काय तो.
अरे जवळ
चल तू बघू, ट्राय कर. हा पाडलास तू? बघू बार काय. बरोबर आहेत रे, तुझ्या एवढ्याच आहेत.
आता
शपथ. फायनली आम्हाला जिथे पोचायचं होतं तिथे पोचलो. ह्या प्लेसचं नाव आहे आमच्या गावाला, म्हणजे आमच्या गावात ह्या प्लेसचं नाव आहे मोडके आगार, कोंड बोलतात पाण्याची, जिथे आम्ही लहानपणापासून आंघोळीला येतो. आज लास्ट वर्षाच्या नंतर जेव्हा आम्ही आलो होतो गावी, त्यानंतर आज आलो 1 वर्षानंतर परत. पाणी एवढं काळं दिसतंय ना, आतमध्ये जायला तर भीती तर वाटतेच. बघा तोपर्यंत टाइमपास आपला.
कोण
हे बघा मंडळी, कैरी पार्टी आमची जस्ट आता सुरुवात करतोय आम्ही. हे बघा मसाला वगैरे आमचा सूर मास्टर मसाला घेऊन आलाय घरातून, मसाला मीठ सगळं व्यवस्थित एकदम. आणि इकडे बघा कैरीचे स्लायसेस कटिंग झाले, तिकडे कागदामध्ये आहे. हा आमचा एक भाव एन्जॉय करतोय कैरी, हा एक दुसरा भाव एन्जॉय करतोय कैरी खातोय. फक्त आता मीच घेतो, कैरी घ्यायची बाकी आहे. 2 मिनिट एक ग्लास ते बघू.
काय ठेवलं घरी?
आई शपथ, खायच्या आधीच तोंडामध्ये पाणी येऊन जातं ऑलरेडी.
काय ठेवलंस काय?
त्याला खाल्ल्यावर.
वाव, शपथ, तोंडाच्या आतमध्ये बॉम्बस्फोट झालाय. इकडनं तिकडनं सगळीकडनं लाल एकदम ब्लास्ट. सगळे कैरी खाण्यामध्ये धुंद झाले, कोण कोणाशी बोलत पण नाही, सगळे कैरींवर फोकस चालू आहे पुरा. ह्या माणसाचा चेहरा नीट बघून ठेवा, एक नंबरचा आवडा माणूस आहे. इथे आंघोळ करण्यासाठी बघा पार्टीची जागा आहे. इथेच आज आमची स्विमिंग आंघोळ वगैरे सगळे इथेच होणार आहे. एवढा गरम क्लायमेटमध्ये जी मजा आता येणार आहे इथे आंघोळ करण्यामध्ये, बाप रे. आता फक्त वाट बघतोय कधी सगळे कपडे बिपडे काढून डायरेक्ट आतमध्ये. उठा लवकर. अरे ही काय बॉडी पडली आहे की
जा ना तिकडे.
नाही नाही, तुला ऍड करणार मी व्हिडिओ. अरे अरे नाही नाही, तुझे व्हिडिओ नाही ऍड करत मी. चल चल लवकर सुरू काढ लवकर, चल रे. याच्यावर मार. इंग्लिश इंग्लिश चड्डी घातलेली. मी पडा ना, मी पडन बघ. अरे जा चड्डीवर घे. चल सुरू काढूया
ते कुणाचाच दम नाही एवढा सांगतोय.
काय
खाली जाण्याचा आणि पाण्याच्या आतून लय लांब जाण्याचा.
मग माझ्यासोबत कर ना फाईट.
आता संपला माझा.
का घाबरतोस का? पण अजून पण स्वतःवरती भरोसा नाही की जिंकू शकतोस तू?
जिंकू शकतो ना.
हा मग चल लाव ना.
हा लाव.
हा चल हे घे.
पहिला मी येणार आहे.
हात दे. तू वर आलो.
हात नको, हात नको, तर कॅमेरामध्ये दिसणार ना मी जर वर आलो, म्हणजे चिटी केली तर तिथे दिसणार. ठीक आहे,
मी लगेच 5 सेकंदात वर येईन.
1 2 3. कसं वाटतं एवढ्या गरम गरम उन्हात, एवढ्या थंडगार पाण्यामध्ये कशी मजा येते संकेत?
लय भारी वाटत, एक नंबर.
एक नंबर ना? बाहेर यावं असं वाटतंय काय?
नाही
असं वाटतं त्या म्हशीसारखं आतच बसून राहू ना. अरे अरे तू कुठली उडी मारत होतास तू प्रेम? हा, कुठली उडी मारत होतास? बॅक फ्लिप मारतोयस ना की फ्रंट फ्लिप मारतोयस? मार, चल तुला शूट करतो. हा चल, तरी 80% तरी प्रॉपरच होती, 80% बरोबर होती. आता 100% जर डेमो बघायचा असेल ना संकेत दाखव जरा. अरे डेमो दाखव, बाकी काय तो दास बघू एकदा अशीच उडी मारताना झालेला काय तुझा पराक्रम बघू जरा. अरे मधला एक दात गायब झालाय. चला आता साहिल आणि प्रेम मध्ये एक शर्यत आहे, कोण जास्त वेळ आपला श्वास पाण्यामध्ये थांबून ठेवतो आणि जो ही शर्यत हरेल त्याला काय बक्षीस वगैरे, जिंकणाऱ्याला बक्षीस वगैरे नाही आहे, पण एक टायटल भेटणार आहे.
फक्त माझ्याकडे
पण एक टायटल आहे त्यांना.
बारक्याचा आणि माझा.
जो ही शर्यत जिंकेल त्याला काहीच भेटणार नाही, फक्त त्याला एक पदवी भेटेल की तो त्या समोरच्या पेक्षा जास्त स्ट्रॉंग आहे.
आज क्रिकेटला गेले की त्यांना पहिली बॅटिंग भेटणार त्यांना.
हा, आज तुम्ही क्रिकेट जो जिंकेल आणि जो हारेल त्याला एक टायटल <laughs> बायल्या बस.
त्याला शेवट फिल्डिंग, पहिली फिल्डिंग.
चला शर्यत स्टार्ट, 1 2 3. Come on come on. बघूया कोण बाजी मारतो, प्रेम की साहिल.
बकासूर कोण बोलतो? बकासूर.
बकासूर बघायचा कोण आहे आज? असे दोघं पण ऐकत नाही रे. 34 सेकंड 35 सेकंड होऊन गेले.
टप्पट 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 चालू आहे.
अरे साहिल अशा प्रकारे हरलेला आहे आणि प्रेम या सामन्याचा विजयी. अरे काय झालं साहिल? ए साहिल, अरे काय तुम्हाला झालं काय? काय प्रतिक्रिया?
पाय धवले बोलतो.
सो मित्रांनो, झाला आमची स्विमिंग वगैरे करून खूप मजा केली, मस्त थंड थंड पाण्यामध्ये. खरं सांगतो, स्विमिंग पूल आपण मुंबईला जातो ना, फेल आहे ते, ह्याच्या समोर तर फेलच आहे सिरियसली. आणि हा जो आनंद आहे ना मित्रांनो, तो पैशाने विकत नाही घेऊ शकत आपण. त्यासाठी कोकणामध्ये जन्म घ्यायला लागतो, तो फ्रीमध्ये भेटतो. फक्त कोकणात जन्म घ्या आणि ही सगळी मजा पण सोबत फ्री. ते बोलतात. आता परत 2-3 कैऱ्यांचा जुगाड करायचा आहे, थोडा मसाला वगैरे बाकी आहे ना त्याच्यासाठी. सो टाटा बाय बाय, परत नेक्स्ट इयरला भेटूया. स्विमिंग पूल आमचा नॅचरल स्विमिंग पूल. कशी मजा आली की नाही आज?
एक नंबर मजा आली.
एक नंबर. बारके कपडे पण नाही चेंज केलेस का? वलीच चड्डी आहे का अजून?
ती बॉडी दाखवतोय.
ठीक आहे, मग तुम्ही प्लीज आम्हाला सपोर्ट करा आणि माझं चॅनल आहे ajaykamble.official, त्याला प्लीज सबस्क्राईब करा. Thank you. परत भेटूया अजून एका नवीन ब्लॉग.